नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण पाहत आहे Maharashtra 24 Tass News. पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
प्रकाश चित्ते यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं Shrirampur शहरात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. या क्लिपमुळे चित्ते यांच्या अडचणीत वाढ झाली असून हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी शिवपूजे यांना निवेदन देत चित्ते यांना तात्काळ अटक करून मोक्का कायद्यांतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. भाजप जिल्हा सचिव दत्तात्रय खेमनर यांच्या नेतृत्वाखालील एका शिष्टमंडळाने पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी खेमनर यांनी जिहाद्यांना मदत करणाऱ्या नकली हिंदुत्ववादी प्रकाश उद्दीनवर कारवाई करा अशी तीव्र मागणी केली. जर 3 दिवसांत प्रकाश चित्ते यांना अटक झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशाराही हिंदुत्ववादी संघटनांनी दिला आहे. या प्रकरणी बोलताना सामाजिक कार्यकर्ते भैया भिसे यांनी स्पष्ट केले की चित्ते यांचा भाजपाशी कोणताही संबंध नाही, मात्र अशा लोकांमुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे. चित्ते यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
देण्यात आले, काय मागणी आहे आपली आणि कशा पद्धतीने यापुढील आपलं आंदोलनाचं उद्देश असणार आहे?
खऱ्या अर्थानं राज्यभर गाजलेल्या मुल्ला कट्टर प्रकरणामध्ये ज्या फिर्यादी महिला आहे, दलित महिला आहे फिर्यादी, त्या फिर्यादी महिलेला त्या ठिकाणी तिचा दबाव टाकून त्या महिलेचा त्या ठिकाणी कोऱ्या कागदावरती सह्या घेण्याचा प्रकार श्रीरामपुरातील जो नकली हिंदुत्ववादी नेता आहे प्रकाश उद्दीन, त्या प्रकाश उद्दीन आम्ही त्याला का म्हणतो का तो नकली हिंदुत्ववादी नेता असल्यामुळे त्या प्रकाश चित्ते आणि त्याच्या काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचा एक ऑडिओ क्लिप देखील आम्ही आज या संपूर्ण मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये टाकलेला आहे. आज समस्त सकल हिंदू समाजाच्या वतीने आपले DYSP साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलं आहे का त्यामध्ये अट्रॅक्सिटीचा गुन्हा दाखल आहे. या अट्रॅक्सिटीच्या गुन्ह्यामध्ये प्रकाश चित्ते यांना तात्काळ अटक करून त्याचबरोबर मुल्ला कट्टर टोळीवर जो मोका दाखल झालेला आहे त्या मोक्यामध्ये देखील प्रकाश चित्तेला सह आरोपी करण्यात यावा ही आमची मूळ मागणी आहे. आणि येत्या 2-3 दिवसामध्ये त्याला अटक करून जर मोक्याच्या गुन्ह्यात आरोपी नाही केलं तर हिंदू समाजाच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने अतिशय तीव्र स्वरूपाचा असा देखील मोर्चा या श्रीरामपूरमध्ये काढण्यात येणार आहे.
आता मुल्ला कटर हे प्रकरण सर्व जिल्ह्याला, राज्याला माहिती आहे, पण आज जे ॲट्रॉसिटी प्रकरण जे झाले चित्तेंचं, तर हा प्रकाश चित्ते हा भारतीय जनता पार्टीने हाकललेला कार्यकर्ता आहे. त्याचे कृत्य हे भारतीय जनता पार्टीला याच्यापूर्वी वेळोवेळी याचे कृत्य पक्षाला माहिती असल्यामुळं पक्षाने याची हकालपट्टी केलेली आहे व आज ह्या प्रकरणामध्ये प्रकाश चित्तेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं जर नाव बदनाम होत असेल तर ते नाव आम्ही बदनाम होऊन देणार नाही. आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलं आहे. काही दिवसात आम्ही गृहमंत्री फडणवीस साहेब यांनाही भेटणार आहे व त्यांना विनंती करणार आहे की ह्या प्रकरणामध्ये प्रकाश चित्तेवर कठोर ते कठोर कारवाई व्हावं, जेणेकरून भारतीय जनता पार्टीचं नाव पुन्हा असे नराधम वापरणार नाही, एवढी मी विनंती करतो व आम्ही लवकरच ते निवेदन देणार आहे.